अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची मिलीभगत, 10 दिवसात डांबरीकरण रस्ता आणि पुलाला गेले तडे. दर्यापूर तालुक्यातील लेहेगाव रेल्वे इथे 10 दिवसांपूर्वी लेहेगाव फाटा ते लेहेगाव गावापर्यंत डांबरीकरण रस्ता करण्यात आला होता. मात्र 10 दिवसांनंतर रस्त्याला भेगा पडल्यात आणि ठिकठिकाणी खड्डेसुद्धा पडलेत. या रस्त्याची दबाई व्यवस्थित न केल्यानं हा प्रकार घडला असावा असं नागरिकांमधून बोललं जात आहे. या रस्त्यावरील दोन पूल बांधण्यात आले, त्यामधील एका पुलाला सुद्धा तडे गेलेले आहेत आणि ठिकठिकाणी जुन्या भिंतीवरच हा नवीन पूल उभारण्यात आला होता, त्यामुळे लवकरच याला तडे गेलेत. तर दुसरा नवीन पूल उभारण्यात आला ज्यामध्ये लोखंड वापरण्यात आलं नाही आणि तो पूलसुद्धा थोड्याच दिवसात अशाच प्रकारे खराब होण्याच्या मार्गावर असेल असं म्हटलं जात आहे. मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे डोळेझाक करीत असल्याचा आरोप नागरिकांकडून होतोय. एवढा खराब रस्ता होऊन सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभाग रस्ता चांगला झाल्याचा गवगवा करीत आहे आणि यावरून समजतंय की ठेकेदार आणि अधिकाऱ्यांची मिलीभगत आहे. marathi9 न्यूजसाठी हरिदास खाडे, दर्यापूर.